डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयाला पंचवीस लाख रुपये किमतीची विविध अत्यावश्यक वैद्यकीय उपकरणे प्रदान करण्यात आली आहे. निजामपूर रोडवरील गांधी मेमोरियल हॉलमध्ये बुधवारी मान्यवरांच्या उपस्थितीत एका भव्य कार्यक्रमात ही उपकरणे रुग्णालयास सुपूर्द करण्यात आली. प्रतिष्ठानच्या या सामाजिक कार्याचे रायगड जिल्ह्यात सर्वत्र कौतुक होत आहे. मुंबई गोवा महामार्गावरील मध्यवर्ती ठिकाणी असल्याने माणगाव उपजिल्हा रुग्णालयात महामार्गावर होणाऱ्या अपघातातील जखमी तसेच दक्षिण रायगडमधील माणगाव, तळा, म्हसळा, श्रीवर्धन, महाड, पोलादपूर या तालुक्यातील गरीब रुग्ण उपचारासाठी येत असतात. या रुग्णांना चांगली आरोग्य सेवा मिळावी या उद्देशाने डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून ही मदत केली आहे. या कार्यक्रमाला माणगावचे तहसीलदार दशरथ काळे, माणगाव नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संतोष माळी, माणगाव उपविभागीय कार्यालयातील कर्मचारी श्री पाचाडकर, उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश मेथा, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मृणालिनी वाढवळ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला हजारो श्री सदस्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.